Congress पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी काल संसदेमध्ये हिंदूंबद्दल, हिंदू धर्माबद्दल अनेक बाष्कळ विधानं केली. राहुल गांधींना हिंदूंबद्दल बोलण्याचा अधिकार तरी आहे का हे एकदा त्यांनीच स्पष्ट केलं पाहिजे आहे. मित्रांनो, राहुल गांधींच्या आई ख्रिश्चन, त्यांचे वडील पारसी, मग राहुल गांधी हिंदू कुठून आले? राहुल गांधी हे महात्मा गांधींचे वंशज आहेत का? अशा अनेक गौड बंगालांवरती प्रकाश टाकणारा आजचा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव शैलेंद्र ठकार आणि आज आपण जो व्हिडिओ करतोय त्याचं नाव आहे पोलखोल, महात्मा गांधींचे नकली वंशज राहुल गांधी. मित्रांनो, Congress चे नेते ज्या पद्धतीनं राहुल गांधींना ओढून ताणून नेता बनवण्याचा प्रयत्न करतात त्याच पद्धतीनं त्यांना हिंदू बनवण्याचा देखील प्रयत्न करतात. राहुल गांधींचा आणि हिंदू धर्माचा अर्थार्थी कुठलाही संबंध नाही हे आपण सप्रमाण सिद्ध करणार आहोत. पण ओढून ताणूनच एखाद्याला हिंदू बनवायचं म्हणलं तर कुठून तरी एखादा संबंध जुळतो का? तर जुळतो. तसाच राहुल गांधींच्या बाबतीत देखील जुळतो. तो कसा? तर राहुल गांधींचे पणजोबा. आता पणजोबा देखील दोन प्रकारचे असतात. आपण वडिलांच्या आजोबांना पणजोबा म्हणतो आणि आईच्या आजोबांना देखील पणजोबा म्हणतो. पण इथे राहुल गांधींचे वडील पारसी, मग त्यांचे आजोबा देखील पारसीच असणार. राहुल गांधींच्या आई ख्रिश्चन, मग त्यांचे आजोबा देखील ख्रिश्चनच असणार. मग पणजोबांकडून देखील कुठलाही संदर्भ हिंदू धर्माचा राहुल गांधींच्या बाबतीत येत नाही. मग एक संदर्भ Congress चे नेते राहुल गांधींना हिंदू दाखवण्यासाठी ओढून ताणून आणतात तो असा, हे दोन्ही पणजोबा बाजूला ठेवून राहुल गांधींच्या आजी Indira Gandhi यांचे वडील पंडित जवाहरलाल नेहरू हे हिंदू होते. आता हे हिंदू कसे होते ते पण एकदा पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एका ठिकाणी म्हणताना असं म्हणलं आहे, I am a Englishman by education, I am a Muslim by culture and I am a Hindu only by accident. म्हणजे जे स्वतःला ॲक्सिडेंटल हिंदू म्हणतात अशा नेहरूंचे हे पणतू, ते पण अगदी ओढून ताणून नातं जुळवायचं तर ते हिंदूंबद्दल चांगलं बोलतील याची सुतराम शक्यता नाही आणि तीच राहुल गांधींनी काल संसदेमध्ये प्रूव्ह केलं आहे. मंडळी, काही महिन्यांपूर्वी Congress नी एक ट्विट केलं होतं. माझ्या बाजूला ते ट्विट आपल्याला दिसतं आहे. ते ट्विट, त्याचा भावार्थ असा होता, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलं होतं की राहुल गांधी तुम्हाला कुणालाही घाबरणार नाहीत, कारण का राहुल गांधी हे महात्मा गांधींचे वंशज आहेत.
मित्रांनो, महात्मा गांधींचे वंशज राहुल गांधी कसे असू शकतील की ज्याची आई ख्रिश्चन, वडील पारसी? गांधींचा हिंदू कल्चरवरती थोडा का होईना पण विश्वास होता, ते रामराज्याला मानत होते. पण इथे राहुल गांधी महात्मा गांधींचे वंशज होतील तरी कसे? तर मी अगदी स्पष्ट विधान करतो, ते म्हणजे राहुल गांधींचा आणि महात्मा गांधींचा कोणताही संबंध नाही. मग हे गांधी आडनाव राहुल गांधींना आलं ते आलं तरी कसं, ते जरा आपण पाहू. हे पाहताना आपल्याला राहुल गांधींची वंशावळ तपासावी लागेल. राहुल गांधींचे पणजोबा म्हणजे वडिलांचे आजोबा हे नेमके कोण होते, तर ते मुंबईमध्ये राहणारे पारसी होते. त्यांचं नाव होतं जहांगीर फरदून गांधी. आता आडनावातला फरक लक्षात घ्या. गांधीचं स्पेलिंग जे येतं ते G A N D H I Gandhi असं येतं, पण राहुल गांधींच्या पणजोबांचं जे आडनाव होतं ते असं होतं G H A N D Y Ghandy. आता हे जे मी म्हणतोय त्याला पुरावा आहे का, तर निश्चितपणानं पुरावा आहे. राहुल गांधींचे आजोबा फिरोज जहांगीर गँडी यांचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी मुंबईमध्ये झाला आणि त्यांच्या जन्म प्रमाणपत्रावरती, मी नुसतं सांगणार नाही तर ते आपल्याला दाखवणार देखील आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, त्यांच्या जन्म प्रमाणपत्रावरती त्यांच्या वडिलांचं जे नाव आहे ते लिहिलं आहे जहांगीर फरदोन गँडी. आता हे गँडीचं गांधी कसं झालं ते आपण पाहू. एक स्वीडिश प्रसिद्ध इतिहासकार आहे, त्यांचं नाव आहे बर्सिल फाल्क. यांनी फिरोज गांधी यांच्यावरती एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं नाव होतं Firoj Gandhi the forgotten Gandhi. या पुस्तकामध्ये फाल्क म्हणतात, मी म्हणत नाही, त्यावेळेसचे समकालीन लेखक फाल्क असं म्हणतात, फिरोज गांधी हे काही वेळा स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी होते आणि सहभागी असताना काही हिंदी वृत्तपत्रांनी त्यांचं नाव गँडीच्या ऐवजी गांधी लिहिलं. आजच्या भाषेत त्याला टायफो एरर म्हणतात. तसा टायफो एरर झाला, लिहिण्यामध्ये चूक झाली आणि गँडीचं गांधी झालं. चतुर आणि हुशार असलेल्या फिरोज यांनी ही संधी ओळखली आणि त्यांच्या असं लक्षात आलं की गांधींचं नाव फार मोठं आहे, गांधींच्या नावाचा ऑरा फार मोठा आहे आणि हे असल्यामुळे आपला देखील राजकारणातला वावर वाढतोय हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ही झालेली चूक आहे अशी स्वीकारली आणि स्वतःचं नाव फिरोज जहांगीर गँडीचं फिरोज जहांगीर गांधी केलं. आता थोडा काळ पुढे सरकला आणि पुढे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या इंदिरा प्रियदर्शनी यांचं Firoj Gandhi यांच्याशी लग्न झालं. आता या गँडी किंवा गांधी घराण्याची वंशावळ जर बघितली, जहांगीर फरदून गँडी, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा म्हणजे फिरोज जहांगीर गँडी, नंतर हेच फिरोज जहांगीर गांधी, त्यांच्या पत्नी म्हणजे Indira Gandhi, त्यांना झालेले दोन अपत्य ते म्हणजे राजीव गांधी आणि संजय गांधी. राजीव गांधींच्या मूळतः इटलीच्या असलेल्या पत्नी मायनो, त्यांचं सासरचं आडनाव Sonia Gandhi, त्यांना झालेली दोन अपत्य म्हणजे ज्यांनी आत्ता मुक्ताफळं उधळली ते Rahul Gandhi आणि प्रियंका वाड्रा. मित्रांनो, या फॅमिलीच्या बाबतीत एक फार गमतीची गोष्ट आहे. दोन पिढ्या यांचं आडनाव एक राहत नाही. पहिल्यांदा गँडी होतं, मग गांधी झालं. आता राहुल गांधींचं काही लग्न झालेलं नाही, पण त्यांच्या बहिणीचं नाव आहे ते वाड्रा आहे. मित्रांनो, हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न, यात आपण पडूया नको. महात्मा गांधी आणि या गांधी घराण्याचा अर्थार्थी कुठलाही संबंध नाही. महात्मा गांधी हे कुठल्याही संविधानिक पदावरती आले नाही की त्यांच्या घराण्यातला कुठलाही माणूस कुठल्याही संविधानिक पदावरती बसला नाही. मात्र या महात्मा गांधींच्या नकली वंशजांनी गेली पंच्याहत्तर वर्ष दिल्लीच्या लुटियन झोनमध्ये राहून सत्ता उपभोगली, आयुष्य आरामात आपलं आयुष्य व्यतीत केलं. महात्मा गांधींच्या रक्ताचे वंशज त्यांचे नातू राजमोहन गांधी यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली अमेठीमधून राजीव गांधींच्या विरोधात निवडणूक लढवली आणि राजीव गांधींकडनं ते पराभूत झाले. म्हणजे लक्षात घ्या, महात्मा गांधींचे वंशज, महात्मा गांधींचे खरे खुरे वंशज यांना देखील पराभूत करण्याचं पाप या Congress पक्षाने केलं आहे. मित्रांनो, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट याच्यात अशी आहे की Sonia Gandhi, Rahul Gandhi आणि प्रियंका वाड्रा जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंची जयंती पुण्यतिथी असते तेव्हा त्यांच्या समाधीवरती जातात. हे Indira Gandhi, राजीव गांधी यांची जेव्हा जयंती पुण्यतिथी असते तेव्हा त्यांच्या समाधीवरती जातात. पण ज्यांच्यामुळं यांना गांधी आडनाव मिळालं त्या फिरोज गांधींच्या समाधीवरती किंवा कबरीवरती जे काही म्हणायचं ते तुम्ही म्हणा, पण तिथे फुलं व्हायला सोडाच, त्यांच्या जयंती पुण्यतिथीच्या दिनी, फिरोज गांधींच्या जयंती पुण्यतिथीच्या दिनी एखादं ट्विट देखील ही मंडळी करत नाहीत. आता हे का? तर ही मंडळी राजकीयदृष्ट्या अत्यंत चतुर आहेत. त्यांना माहिती आहे की आपण गांधी म्हणून स्वतःला आता एस्टॅब्लिश केले आहे. आपण जर फिरोज गांधींच्या समाधीवरती गेलो तर आपण गांधीचे पुन्हा एकदा गँडी होऊ आणि आपल्याला ते राजकीयदृष्ट्या परवडणारं नाही आहे. मित्रांनो, Rahul Gandhi यांनी काल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यांचा समाचार येत्या काही व्हिडिओंमध्ये तर मी घेणारच आहे, पण आजचा व्हिडिओ स्पेशली राहुल गांधींना हिंदू धर्मावरती बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. राहुल गांधींना हिंदूंना असहिष्णू म्हणण्याचा कोणताही अधिकार नाही. राहुल गांधी स्वतःला जनयुधारी दत्तात्रय गोत्री हिंदू कसे म्हणतात हे एकदा त्यांनी प्रूव्ह करावं. राहुल गांधींनी एकदा त्यांचे सगळे डॉक्युमेंट्स पब्लिक डोमेनमध्ये आणावे आणि मग हिंदूंवरती, हिंदू धर्मावरती बोलण्याचं धाडस करावं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.